महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर माझं कानातलं बघा एक पडलंय, ते एक कान असं आहे त्याच्यामुळं सारखं पडत असतं माझ्या कानातलं. आणि या मॅडम काय म्हणायला लागले, काय ग हनू, काय
आजी
कुठं जायचं?
नाही बाजी.
भाजीकडं संध्याकाळी असते भाजीची गुढी. आणि हट्ट करते तिच्या आजीकडे जायचं, हां आजीकडे जायचं म्हणून.
अब्बे अब्बे
आणि आजीकडं आता संध्याकाळचं संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी असती भाजी, तर म्हणते माऊकडं जायचं, आजीकडं जायचं. आजी बोलवली, माऊ बोलवली, सगळं बोलवलं माझ्या जुगुडीला आहे ना अनु.
आजी
आता नाही, आता झोपायचं. मग मग खाल्लं, सगळं खाल्लं, आता झोपायचं. तर कसे आहात सगळेजण? आणि बघा अन्वीच चालतंय असं. अन्वी लय सतवायला लागली आता, लय म्हणजे लय सतवायला लागली, नुसतं रडती रडती, रात्री दोन वाजेपर्यंत झोपत नाही. हा का गं असं करते अन्वी तू? घरातले कामं आता तर दोन मिनटंसुद्धा वेळ भेटत नाही असं स्वतःसाठी. घरातले कामं आणि परत त्याच्यानंतर ह्या मॅडम इतका सतवतात, बापरे. असं वाटलं आता थोडं बोलाय बिलाय लागली आहे, मोठी झाली तर जरा शांत बसेल अन्वी, पण अजिबात शांत बसत नाही, लई म्हणजे लई सतवती. हां नुसते इथं लागलं तिथं लागलं, ते दाब हे दाब, रात्री झोपताना माझे पाय दाबूनच झोपायचे हिचे. हां लय आगाऊ झालं हे कार्ट.
मम्मी गाणं
हां गाणं लागलं तर इतकं सतवती अन्वी, लय म्हणजे लय सतवायला लागली.
मम्मी गाणं
हो मग गाणं गाणं लाव. हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना.
गाणं I I I I
अन्वामांची A B C D शिकली, परत त्याच्यानंतर ए फॉर ॲपल शिकली, बी फॉर बॉल शिकली, ए बी सी डी म्हणते पूर्ण. आणि अन्वीचं नाव सांगते.
A for apple, B for ball, C for cat, D for dog.
हां हां very good. डॉ हां किती मोठी झाली अन्वी माझी. आणि हिला मी मला फर्स्ट म्हणजे माहितीच नव्हतं, ही मोबाईलमध्ये वगैरे बघते ना, टी व्हीमध्ये वगैरे बघते ना सारखी, तिच्या पप्पाला लावून दे लावून दे म्हणते. मग मला एवढा वेळच भेटत नाही हिला शिकवायला, पण टी व्हीमध्ये बघून एवढं हुशार झाले he.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for
हां हां हम्म. हम्म. एलिफंट.
तर Elephanta लय भारी म्हणती माझी अनु.
Apata.
वन टू म्हणती, वन टेनपर्यंत म्हणती, A B A B C D म्हणती.
A four.
तर आता चांगलं बोलायला लागली आणि जसं बोललं तसं बोलती.
A four.
नमस्कार कर बरं. नमस्कार. बरं आहे का म्हण, बरं आहे का म्हण ना. आई म्हणे.
Kati.
हा हा सकाळी अजून तिच्या पप्पाला, तिच्या पप्पा म्हणजे काहीतरी म्हणले वाटतं त्याला, मी नाही आणून देत म्हणून काहीतरी आणून दे म्हणली होती.
Kati.
मग ही म्हणली मी न पप तिचे पप्पा म्हणले मी नाही आणून देत, तर त्याच्या पप्पाला म्हणते कट्टी नाही बोलत जा. डायरेक्ट अशी बोलती. हिला कोण शिकवलं कट्टी बिट्टी?
Kati.
कुठून शिकून येते तू?
Achi.
कुठून शिकून येते? कोण कोण म्हणजे मला असं रडती. लय अगं गप रडावं नाही, तसं नाही रडावं, चांगलं नसतं रडलेलं.
Nana pata.
तर हा फट्टा मारते नन्ना. आणि काय पण झालं ना तर तुला फक्त रडायचं कारण पाहिजे. काही पण झालं ना, नन्ना मारला, माऊ मारली, कुणी पण मारलं म्हणती येड असं करती. हा धोंड्या, धोंड्याचा बड्डे कसा आहे? हा म्हण ना धोंडे बड्डे. धोंड्याचा बड्डे करणार आहे. अजून कोणाचा करणार आहे बड्डे?
Nine.
कोणाचा नाही करणार?
Five.
तर अन्वी मॅडम असं चाललंय. अन्वी मॅडमचं, अन्वी मॅडममध्ये आता बिझी आहे मी.
Autumn.
काय करायचं सुचत नाही, काय हे करायचं सुचत नाही. घरात काम एवढं सारं पडतं, त्याच्यामध्येच दिवसभराचा वेळ जातो. पण आता अन्वी बोलायला लागली आहे चांगली आणि छान वाटतंय. आधी लोक म्हणत होते बोलत नाही बोलत नाही, आता इतकी बोलती की सांगायला नको. तर आम्हाला गपचूप बसवती. तर चला तर हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. टाटा कर,
Tata. Bye.
पपी दे.